नमस्कार, आज आपण इथे स्टिचिंग कसे करायचे ते बघणार आहोत. याच्या आधीचा जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये आपण कटिंग कसे करायचे ते डिटेलमध्ये सांगितलेले आहे. फोर टक्सवाला ब्लाऊज आहे. इथे आपल्याला पाठीमागच्या साईडला डिझाईन काढून घ्यायची आहे. इथे मी गळ्याला डिझाईन काढून घेतलेली आहे. इथे मी कटिंग करून घेते. आता आपण इथे पाठीमागचा भाग तयार करून घेऊयात. ते साईडून शिलाई देऊन पूर्ण शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा कापड असतो तो कटिंग करून घ्यायचा. इथे मी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. साईडचा एक्स्ट्राचा जो कापड असतो तो कटिंग करून घ्यायचा. आता आपण इथे कॅनव्हास पेपरवर गळ्याचे कॅनव्हास पेपर गळ्याच्या मापाने कटिंग करून घेऊयात. इथे मी गळा कटिंग करून घेतलेला आहे, तो ठेवून कॅनव्हास पेपरवर माप टाकून घेते. याच्यानंतर आपल्याला पुढच्या साईडला दीड इंच जास्त घेऊन कॅनव्हास पेपर कटिंग करून घ्यायचा आहे. इथे मी दीड इंच घेते. इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. याच्यानंतर आपल्याला इथे आहे तसेच कटिंग करून घ्यायचं आहे.
इथे मी ब्लाऊजची जी बॉर्डर कटिंग करून घेतलेली आहे त्याच्यावर पेपर कॅनव्हास ठेवून आपण जे गळ्याची कटिंग करून घेतलेली आहे ती ठेवून गळ्यासाठी तयार करून घ्यायचं आहे. इथे दोन्ही बॉर्डर मधल्या साई मधल्या साईडला शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर साईडून शिलाई करून घ्यायची आहे. याच्यानंतर आतल्या साईडचा जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथे मी गोल्डनची कपड्याची पायपिंग तयार करून घेतली होती, ती साईडून जोडून घेते. आता आपण इथे गळ्याला जोडून घेऊयात. मी पाठीमागचा पार्ट आहे तो उलट्या साईडून ठेवून घेतलेला आहे. इथे आतल्या साईडून कट देऊन घ्यायचे, त्याच्यानंतर सीध्या साईडला पलटवून घ्यायचं आहे.
इथे मी गोल्डनची लेस होती ती लावून घेते गळ्याला. लेसवर मी डबल शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर मी इथे बाहेरच्या साईडहून एक शिलाई देऊन घेते. आपला गळा तयार झालेला आहे बनवून. त्याच्यानंतर मी पाठीमागच्या साईडला टक्स देऊन घेते. दोन्ही साईडला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे कमरपट्टीसाठी दीड इंचाची मी इथे कमरपट्टी कट करून घेतलेली आहे. पहिल्यांदा सीध्या साईडहून कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अस्तरवरती अस्तरवरती दाब टीप दावून देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर आतल्या साईडला मोडून शिलाई करून घ्यायची आहे. इथे पाठीमागचा भाग तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी स्लीव्स तयार करून घेतलेले आहेत. आता अस्तर आणि जो ब्लाऊजचे स्लीव्स आहे ते जोडून घ्यायचे. अर्धा इंचाची शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज बाही सरळ करून वरच्या साईडला शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर इथे आतल्या साईडला अस्तरवरती शिलाई देऊन घ्यायची आहे.
आणि जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे मी योगपट्टी तयार करून घेते. अर्धा इंचाची शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर अस्तरवरती दापटीप देऊन घ्यायची. एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा. आता इथे आपण पुढच्या साईडचे भाग तयार करून घेऊयात. इथे मी साईडून शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथे मी दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत. आता आपण टक्स देऊन घेऊया. टक्सवरती डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडचे भाग तयार करून घ्यायचे आहेत. टक्स छान आलेले आहेत.
इथे मी दोन्ही भागावर टक्स देऊन घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता बराबर माप आलेले आहे. आता आपण इथे योगपट्टी जोडून घेऊया. योगपट्टी अशा पद्धतीने जोडून घेतली तर फिनिशिंग छान येते, दोन्ही साईडून शिलाई दिसत नाही. तुम्ही बघू शकता आतल्या साईडून पण फिनिशिंग दिसते. इथे मी दुसऱ्या भागावर योगपट्टी जोडून घेते. डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे आय आणि हुकची पट्टी पुढच्या साईडला जोडून घ्यायची आहे. इथे मी आयची पट्टी जोडून घेते, तर त्याच्यासाठी मी अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे. तर ब्लाऊज पीसमधला कापड नव्हता म्हणून मी अस्तरचे जे कपडा आहे त्याचीच मी बनवते. इथे पहिल्यांदा उलट्या साईडून शिवून घ्यायची, त्याच्यानंतर सरळ बाजूला पलटी करून शिलाई देऊन घ्यायची आहे वरच्या साईडून. हुकच्या पट्टीसाठी मी इथे दीड इंचाचा पट्टी काढून घेतलेली आहे. वरच्या साईडून शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर साईडून फोल्ड करून घ्यायचे आहे.
अस्तरवरती दाब टीप देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची. इथे पुढच्या साईडचे दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता आपण इथे गळ्याची पट्टी जोडून घेऊया. गळ्याच्या पट्टीसाठी मी इथे पायपिंगची जसे आपण कटिंग करून घेतो एक इंचाची पट्टी तशी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर फोल्ड करून मी इथे जोडून घेतलेले आहे. आतल्या साईडला कट देऊन शिलाई करून घ्यायची. वरच्या साईडहून दाब टीप देऊन घ्यायची. त्याच्यानंतर आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची. इथे पुढच्या साईडचे दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण पाठीमागचा भाग जो तयार करून घेतलेला आहे तो फोल्ड करून ठेवायचा. त्याच्यानंतर वरचे पुढच्या साईडचे जे दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत ते ठेवून घ्यायचे एकमेकावर आणि बगलच्या साईडहून जो एक्स्ट्राचा कापड येतो तो कट करून घ्यायचा आहे. आता आपण इथे शोल्डर जोडून घेऊया. तर शोल्डर पुढच्या गळ्याच्या साईडहून बराबर जोडून घ्यायचे आहे. पाठीमागच्या साईडला एक्स्ट्रा जो कापड आलेला असेल तर तो कट करून घ्यायचा. पहिल्यांदा सरळ बाजूनी पाव इंचापेक्षा पण कमी शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर उलट्या साईडहून अर्धा इंचावर शिलाई देऊन घ्यायची.
याच्यानंतर आपल्याला इथे स्लीव्ज जोडून घ्यायचे आहेत. इथे मी दोन्ही साईडला बाही जोडून घेतलेली आहे डबल शिलाई देऊन. आता आपण इथे फिटिंग करून घेऊयात. तर कमरेच्या साईडची फिटिंग आहे साडेआठ इंच आणि छातीच्या साईडची फिटिंग आहे अकरा इंच. चव्वेचाळीसची छाती होती आणि बाहीची मुंडा गोलाई तेरा इंच आहे. तर इथे मी साडेसहा इंचावर माप टाकून घेते. त्याच्यानंतर आपल्याला इथे सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे फिटिंगची. अशा प्रकारे दोन्ही साईडला फिटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही साईडला फिटिंग करून घेतलेले आहे आणि एक्स्ट्राचा जो बाहेरच्या साईडचा कापड होता तो कट करून आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची आहे. फिटिंगच्या साईडला जी शिलाई असते त्याच्या आतल्या साईडला पाव इंचाचा गॅप ठेवून दोन ते तीन शिलाई टाकून घ्यायच्या. इथे आपला ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. पाठीमागून गळाही छान आलेला आहे.